पोलीस भरती उमेदवारांसाठी अत्यंत महत्वाची बातमी आहे, जी सकाळ पेपरने काल 16 तारखेला प्रकाशित केलेली आहे. 15 एप्रिल ही अर्जाची शेवटची मुदत होती आणि या दरम्यान 17,76,000 फॉर्म आलेले आहेत एकूण आणि एका जागेसाठी 102 उमेदवार एकमेकांसोबत स्पर्धेत आहेत. विशेष म्हणजे ज्या गोष्टीची आपल्याला प्रतीक्षा होती की आपली मैदानी चाचणी केव्हा सुरू होणार आहे आणि याच्या ज्या अफवा पसरवल्या गेल्या होत्या की ती दिवाळीत होणार आहे, विधानसभेच्या निवडणुकांनंतर होईल, आता ह्या सगळ्या गोष्टींना पूर्णविराम मिळालाय आणि प्रशासनाने हे जाहीर केलंय. गृह मंत्रालयाकडनं तशी माहिती आहे की मैदानी चाचणीला आपल्या लोकसभेचा शेवटचा टप्पा महाराष्ट्रामध्ये 20 मे रोजी होतोय आणि त्यानंतर आपली मैदानी परीक्षा सुरू होईल, याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि 30 ऑगस्ट पूर्वीच भरती प्रक्रिया पूर्णपणे संपवण्याची आणि त्यासोबत ऑक्टोबर अखेरीस या भरतीत निवड झालेल्यांना प्रशिक्षणासाठी पाठवलं जाणार आहे, ही माहिती गृह विभागाकडनं देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे आतापर्यंतच्या अफवा बाजूला ठेवत आपण आता जिद्दीने पेटूया आणि आपल्या मैदानी चाचणीची पूर्ण तयारी करूया. यंदा मात्र 40 मार्कपेक्षा जास्त गुण असणं गरजेचं आहे मैदानीसाठी. 42 ते 45 मार्क असतील तर अतिउत्तम आहे, तर आणि तरच आपल्याकडे संधी आहे. त्यामुळे आपण ह्या 1-1.5 महिन्यामध्ये या संधीचा पूर्ण फायदा घ्या. साधारण 20 मेला हा टप्पा लोकसभेचा पूर्ण होईल. 10 ते 15 दिवसामध्ये हॉल तिकीट येतील आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये साधारणतः आपले फिजिकल सुरू होतील, ही निश्चितता आहे यामधनं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता सगळं बाजूला सोडून आपण मैदानी चाचणीची तयारी करूया, कारण ही जी स्पर्धा आहे ती प्रचंड आहे आणि त्या स्पर्धेमधनं आपल्याला आता यशस्वी व्हायचं असेल तर मार्क्स मिळवणं गरजेचं आहे. धन्यवाद.